भगवंतेश्वराच्या मंदिरामध्ये आपण आलो आहे. हे पहा bhagwanteshwarmandir व भगवंतेश्वराच्या मंदिरामध्ये आपण आता आत दर्शन जाऊन घेऊ.
इकडे जे बघ अथर्व.
हे बाबा इथं वरच्या बाजूला विष्णू मंदिर, आपण विष्णू मंदिर खाली अमृतेश्वर मंदिरामध्ये बी आहे ब्रह्मा मंदिर. हे असं गणेशपती हे मग आपण
असे पूर्व पश्चिम असे. हा नारळ घरी घ्यायचा, प्रसाद घ्या.
आता भगवंतेश्वर थांबतोच थांब एक मिनिट.
झालीच पाहिजे.
मंदिरात आपल्याला असा शिलालेख पाहायला भेटत आहे.
कारण काय, शंकराचं मूळ स्वरूप भीमाशंकर, त्याची ती आतमध्ये मूर्ती आहे.
हम्म.
त्या मूर्तीला दाढी मिशी आहे. महाची मूर्ती केली तसेही त्याने कार्तिकेची मूर्ती करायचा प्रयत्न केला. हे त्याचं धड झालं कार्तिकेचं, पण तिच्या सतत मनात कोण होता पार्वतीच्या? गणपती. म्हणून तिचं हे मुख झालं गणपतीचं. कार्तिकेचा आवडता पदार्थ कोणता होता? लाडू. मग याच्या दोन्ही हातात लाडू आहेत. जे पुढे येऊन बघा,
हम्म, आहे.
आहे, दिसत आहे.
हा काय दिसते.
हे बघा आहे काय
हा.
गणपतीचा. इतर गणपती आपण बघितले तर त्याचा उजवा जो आहे तो आशीर्वादाचा आहे, पण याचा लाडू आहे, म्हणून तो गिरिजात्मक गणपती.
लाडू आहे.
अशी मूर्ती तुम्हाला महाराष्ट्रात कुठे बघायला मिळणार नाही. आणि दुसरी गोष्ट, स्वयंभू आहे, कोणी स्थापित केली आहे अशी नाही. चौदाशे एकतीस सालचं हे मंदिर आहे. चौदाशे एकतीस साल शके चौदाशे एकतीस साली हे मंदिर बांधले गेले.
हां, चौदाशे एकतीस की चौदाशे एकतीस.
एकतीस.
आता bhagwanteshwarmandir पाहून झाल्यानंतर विठ्ठल रुक्मिणीचे जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आपण पोचून गेलो. बाजूलाच आहे लगेच. हे पहा विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर. या ठिकाणी हनुमानरायाचे सुद्धा शिल्प पाहायला भेटत आहे. हे असे आणि ही मूर्ती मूळ.
हे विठ्ठल मंदिर पाहिलं आहे व विठ्ठल मंदिर पाहून आता आपण पाठीमागच्या बाजूस गणेश मंदिर आहे ते पाहू हे पाहू शकतोय. त्या ठिकाणी भगवंतेश्वराचे मंदिर आहे. हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर व याच्या पाठीमागच्या बाजूला गणेश मंदिर आहे. गणेश मंदिर, शिवपिंड, विरगळ व आतमध्ये गणेश मंदिर. ही जी कला आहे, पेंटिंग आहे, या पेंटिंगमध्ये आपणाला महादेवाचे चेहरा, महादेवाचा चेहरा शोधायचा आहे. गणेश मंदिर.
मला चेहरा भेटलेला आहे. हे नाक, हे होठ, हे डोळे बंद आहेत.
अरे हा
हे आयब्रो, हे हे इथं नसतं का ते लावलेलं ते.
हां, अच्छा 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 अच्छा. महादेवाचे जर या याच्यातील आपणाला व्यवस्थित पाहायला भेटलं. जैनी जैनी शेवटी महादेवाचे शंकराचे चेहरा आहे तो शोधून काढला आहे. बरोबर महादेवाचे जे मंदिर आहे त्याकडे त्या ठिकाणी आपण असं पाहताना दिसत आहे. bhagwanteshwarmandir हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि हे गणेश मंदिर. आता आपण हे सर्व पाहून जात आहे. पंतप्रतिनिधींचा वाडा, चौकोनी आकाराची विहीर तसेच अर्धचंद्र आकाराची विहीर हे पाहण्यासाठी जात आहोत. व तसेच आपण rameshwarmandir, कोकण दरवाजा, टकमक टोक हे सर्व वास्तू पाहत जाणार आहोत. हे पहा, पाणी जाण्याची सोयसुद्धा अशी व्यवस्थित अशी केलेली दिसत आहे. हा पंतप्रतिनिधीचा विहीर वाडा, अर्धचंद्र विहीर आपणाला अर्धचंद्र विहीर पाहायला भेटत आहे. हे पहा, खाली जायला जमतं आपणाला आणि त्याच्यात आपण खालपर्यंत. देव.
विहिरीत साप दिसत आहे आपल्याला. त्या ठिकाणी तो बघा, तिथं साप आहे. साप साप पाण्यात. अर्धचंद्र विहिरीत आपण खाली पाण्यासाठी जाऊ. हां, आता आपण अर्धचंद्र जी विहीर आहे ती पाहण्यासाठी
कुठं सांगू का? हा, तिथं पडलं ना, तिथूनच थोडं पत्ता आहे, तिथून आत गेलं.
पाहू शकतो आपण. इथं पाणी जाण्याची सोय आहे. येस, एक आहे इथं पाणी, या ठिकाणी पाण्याची सोय आहे. आपण त्या ठिकाणी पाणी पिऊ व त्याच्यानंतर बाकीची वास्तू पाहायला जाऊ. खूप मोठी विहीर, अर्धचंद्राकाराची विहीर, पाणीसुद्धा आहे भरपूर. या ठिकाणी पिण्याचं पाणी आहे, हे पाहू शकतो आतमध्ये. अर्धचंद्राकाराची विहीर आहे व्यवस्थित, खूपच सुंदर आहे. न चुकवता ही विहीर पहा या ठिकाणी आल्यावर. हे हे पूर्वीचा असा आहे, छोटा आहे पूल. आता ही विहीर पाहिली आपण व विहीर पाहून लगेच आपणाला असा पंतप्रतिनिधींचा वाडा आहे तो पाहायचा आहे. तर चला पाहू वाडा बघाय. वाडा खूप सुंदर वाडा आहे. हे बघा.
पंतप्रतिनिधींच्या वाड्यामध्ये आपण पोहोचून गेलो होता. वाड्यामध्ये पाणी जाण्याची सोय हे पाहू शकतो. हे असं वरून येणारं पाणी असं असं हे व बाहेरच्या बाजूस मगाशी दाखवलं आपण ते बाहेर जाण्याची सोय आहे. या ठिकाणावरून पाणी वाड्यात कोणत्याही प्रकारचं पाणी थांबणार नाही. आता आपण जी चौकोनी आकाराची विहीर आहे त्या विहिरीमध्ये जाऊ. असं भुयारातून जायचं आहे.
देवडी
ही चौकोनी आकाराची विहीर आहे व प्रत्येक ठिकाणी पाणी जाण्याची सोय आणि देवड्या वगैरे व्यवस्थित आहेत बऱ्याच ठिकाणी. सुंदर आहे ही सुद्धा. खूपच अवशेष आहेत विशालगडावर.
विष्णू.
चौकोनी आकाराच्या विहिरीकडे जाण्यासाठी असा मार्ग आहे. आता आपण वरच्या बाजूने ही चौकोनी आकाराची विहीर पाहू. ही पहा, ही आहे चौकोनी आकाराची विहीर. आता ही आपण चौकोनी आकाराची विहीर पाहिली आहे व आता विहीर पाहून आपण पाठीमागं rameshwarmandir व इतर अवशेष आहेत ते पाहण्यासाठी जाऊ. तर चला, पंतप्रतिनिधी वाडा आता आपण पाहिला आहे.
प्रतिनिधी वाडा पाहून आपण आता मा मागील मंदिर वगैरे पाहण्यासाठी जाऊ. ही अर्धचंद्र विहीर.